बुडवली, पैसे कुठे नेऊन टाकले त्यांना माहीत नाही. मुळात सुमित्रा पतसंस्थेमध्ये ज्यांनी पैसे ठेवले त्यांचा काय गुन्हा होता?
बरोबर.
त्या लोकांनी आज ज्या वेदना भोगतायत, आजही त्या ठिकाणी त्या ठेवीदारांचे पैसे बुडवले. परंतु दुसरीकडे असं की कर्जदार जे आहेत त्या कर्जदारांकडून जर कुणाचं दहा हजार कर्ज असेल तर पंचवीस पंचवीस लाख रुपये वसूल यांनी केलंय. यांच्या लोकांनी कर्ज भरल्यानंतरही त्या ठिकाणी बँकेवरचे त्यांच्या सातबाऱ्यावरचे जे बोजे आहेत ते कमी करण्यात आले नाही. याचं कारण असं आहे की ही व्यवस्था त्या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्था असेल किंवा एकंदरीत व्यवस्था यांच्या हातात होती.
बरोबर.
आणि आज परिस्थिती अशी आहे, आमचं या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षा पूजाताई आल्यानंतर आम्ही सुमित्रा बँकेची त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या माध्यमातून चौकशी लावू. ठेवीदार असतील, कर्जदार असतील, त्यांच्यावर जे अन्याय या ठिकाणी सुमित्रा बँकेच्या चेअरमननी केलेत याच्यावरती आम्ही निश्चित न्याय देऊ. हे झालं सुमित्राचं. त्यानंतर या शहरामध्ये एक सर्वात मोठा अत्याचार इथल्या जनतेवर काय केला तर विजय मल्टीस्टेट विजय पतसंस्था नावाची एक पतसंस्था धैर्यशील मोहिते पाटलांनी सुरू केली. या विजय पतसंस्थेच्या माध्यमातून सतरा सतरा त्या ठिकाणी संचालक आहेत आणि विजय पतसंस्थेचं यांनी विजय मल्टीस्टेट पतसंस्था करायची म्हणून त्याचा परवानगी काढली, ती बेकायदेशीर होती. आणि एक दिवशी असंच सुमित्रासारखंच पतसंस्था बुडवून टाकली. आज लोकांच्या आयुष्याच्या ठेवी, आयुष्याची पुंजी त्या ठिकाणी ठेवलेली आहे. परंतु विजय पतसंस्था लुटून खाल्ली, सुमित्रा पतसंस्था लुटून खाल्ली. आजच मला एक नवीन घोटाळा समजला की यांच्या शिक्षण संस्थेमध्ये आयुष्यभर ज्यांना यांनी प्रचारासाठी वापरलं, ज्यांना आयुष्यभर यांनी यांचं गुलाम म्हणून वागवलं, शिक्षकांना अतिशय वेदना दिल्या, त्या शिक्षकांना त्या ठिकाणी शिक्षकांची जी पतसंस्था आहे, शिक्षकांची जी सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये रिटायरमेंट नंतर काही थोडा व्याजदर जास्त भेटतो एक रुपया, म्हणून त्यांनी आयुष्यभराची कमाई त्याच्यामध्ये ठेवली. आज ती शिक्षकांची असणारी सोसायटी, ते रिटायरमेंट असणारे झालेले लोक ज्यावेळेस त्या असणाऱ्या संस्थेच्या चेअरमनकडे जातात त्यावेळेस चेअरमन म्हणतात की तुम्ही आमच्याच जीवावर इतकं कमवलंय, तुमचा एक रुपया भेटणार नाही.
बापरे.
आयुष्याची कमाई, आयुष्याचे रिटायरमेंट नंतर भेटलेले पैसे जे त्या ठिकाणी वृद्ध असणाऱ्या शिक्षकाला द्यायला पाहिजेत, धमक्या दिल्या जातात, त्या ठिकाणी तुला राहू देणार नाही, तुझं घर आम्ही हे करू ते करू, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि शिक्षक एक सामान्य असतो, त्याच्यावरती अन्याय, त्याच्यावरती सुद्धा अत्याचार करायचा यांनी सोडलं नाही. प्रामुख्यानं आज जे शिक्षक पतसंस्थेमध्ये ज्या लोकांना कर्ज पाहिजे, कर्ज देणं बंद आहे मागच्या तीन वर्षापासून, ठेवी ज्या आहेत त्या ठेवी भेटत नाही. मुळात या ठिकाणी एक ओरा तयार करण्याचा एक अतिशय विकृत त्या ठिकाणी विकृतपणा सुरू आहे की अकलूजमधल्या जनतेला कुठंतरी गृहीत धरायचं काम सुरू आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही बँका बुडवल्या, तुम्ही पतसंस्था बुडवल्या, गोरगरिबाच्या जागा आणल्या, या ठिकाणी अकलूजच्या भोवताली कुणीही प्लॉटिंग दुसरा करू शकत नाही.
बरोबर.
या ठिकाणी यांचं एक पॅरलल सरकार चालवल्यासारखी ही व्यवस्था इथं उभं केली. एखाद्या गरीबाला जर घर बांधायचं असेल, सामान्य शिक्षकाला घर बांधायचं असेल तर बांधकाम परवान्यासाठी लाखो रुपये द्यावे लागतात. मुळात हे सगळं बंद झालं पाहिजे.
बरोबर.
या शहरामध्ये ज्याला वाटतं मी जो व्यवसाय करू शकतो तो त्याने या ठिकाणी व्यवसाय करू शकला पाहिजे, म्हणून भाजपचा लढा आहे. सो पूजाताई कोथमिरे यांची जी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे, एक सुसंस्कृत, उच्च शिक्षित, एक कोथमिरे साहेबांसारखा एक क्लास वन अधिकारी त्या परिवारात आहे, त्यामुळे भ्रष्टाचार विरहित या शहराला साजेल असं सुसंस्कृत नेतृत्व या पूजाताई कोथमिरे करू शकतात. पण समोर या ठिकाणी बँका बुडवलेली लोक, समोर जागेवरती ताबा मारलेली लोक, मोक्यामधील टोळ्यांचा हा मोरक्या लाला आडगळे याला अकलूजचा नगराध्यक्ष इथली जनता करणार नाही हा मला विश्वास आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी अकलूजच्या जनतेला विनंती आहे. अजून एक विषय राहिला की अकलूजमधल्या किंवा अकलूज परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीवरती त्या त्या ठिकाणी सासवड माळी शुगर जी आहे त्याचा स्टे आहे किंवा त्याचा जागेचं लिटिगेशन आहे. लोकांची जमीन आहे परंतु त्याच्यावर लिटिगेशन आहे, तिथं बांधकाम परवाने होत नाही, त्या ठिकाणी असणाऱ्या जनतेला घरकुल भेटत नाही. तर या सगळ्यासाठी एक मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वात आमच्या उमेदवार नगराध्यक्ष झाल्यानंतर सौ पूजाताई कोथमिरे यांना सोबत त्या ठिकाणी घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून या ठिकाणी सासवड माळी शुगरचं जे काही जमिनीचं लिटिगेशन आहे ते आम्ही क्लिअर करू, कारण आमचं सरकार आहे. विरोधी उमेदवार काय करतील तर आपल्याला सगळ्यांना सांगितले गुंड प्रवृत्तीचा उमेदवार आहे, परंतु आम्ही काम करणारी माणसं आहे, मी कामाचा माणूस आहे आणि माझ्यासोबत एक उच्च शिक्षित उमेदवार जर अकलूजचा नगराध्यक्ष झाला, नगराध्यक्ष जर त्या झाल्या तर निश्चित मी सांगतो की अकलूजचा चेहरा मोहरा बदलून टाकू. नीरा नदी काठी त्या ठिकाणी एक चांगलं घाट आम्ही तयार करू, अकलूजमध्ये चांगल्या व्यायामशाळा करू, अकलूजमधल्या तरुणांना स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही उभा करू, अकलूजमध्ये एक चांगलं मोठं वाचनालय सुरू करू. अकलूजचं जे वैभव आहे, जुनं वैभव, ते पुन्हा एकदा मिळवून देण्यासाठी एकदा मी अकलूजकरांना एकदा विनंती करतो की तुम्ही सौ पूजाताई कोथमिरेंना आपण नगराध्यक्ष करा, अकलूजमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन घडवा. विश्वासाने सांगतो की तुम्ही एक कर्तृत्ववान व्यक्तीला नगराध्यक्ष केलाय, आयुष्यभर त्या ठिकाणी आपल्या स्मरणात राहील असं काम पुढच्या पाच वर्ष आम्ही करू, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
निश्चितच अकलूज शहराला पूजाताईंसारखं स्वच्छ प्रतिमेचं उच्च शिक्षित नेतृत्व लाभावं हीच सदिच्छा आहे. तुम्ही वेळात वेळ काढत हा आजचा जो पॉडकास्ट आहे हा कंप्लीट केला, तुमच्या भावना आम्हाला कळाल्या. येणारा जो काळ आहे हा सुवर्णकाळ निश्चितपणाने असेल अशी आशा बाळगूया. धन्यवाद.
धन्यवाद.